मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शब्दाचा उपयोग उत्तम पद्धतीने करणं खूप आवश्यक आहे. कधीकधी आपल्याकडून अनेक शब्द हे ओठामधून बाहेर पडतात, ते आपल्यालासुद्धा चांगले वाटत नाही, आपणसुद्धा त्यापासून अस्वस्थ होतो आणि दुसऱ्यालासुद्धा अस्वस्थ आपण करत असतो. आणि अनेक वेळा असेच घडते. वातावरणसुद्धा आपल्या बोलण्यामुळे दूषित होऊन जाते, अस्वस्थ होऊन जाते. त्या वातावरणात आपले राहणे जड होऊन जाते. आपल्याकडून असेच घडत असेल, बोलणे हे उत्तम होत नसेल किंवा अस्वस्थ वाटणारे बोलणे होत असेल, आपल्या आजूबाजूचे सुद्धा वातावरण अस्वस्थ करणारे आपल्याच बोलण्यामुळे होत असेल, तर नक्कीच मित्रांनो आपले शब्द हे आपण आता बदलले पाहिजे. आपल्या शब्दामध्ये आता चेंज आपण आणला पाहिजे, कारण शब्द हे अस्वस्थ करणारे आहे. असे शब्द कोणालाही आवडणार नाही, स्वतःला आवडणार नाही म्हणजे ते इतरांनासुद्धा आवडणार नाही. म्हणून शब्द हे आशीर्वाद देणारेच ठरले पाहिजे, ब्लेसिंग देणारेच ठरले पाहिजे, चांगले वातावरण क्रिएट करणारेच ठरले पाहिजे, दुसऱ्यांचा फायदा झाला पाहिजे असेच ते शुभेच्छा देणारे ठरले पाहिजे. मित्रांनो, दुसरे आपल्यामुळे हे स्वस्थ होतील, दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आपल्या शब्दामुळे खुशी निर्माण होईल, एक हसू येईल, तर असे मौल्यवान शब्द आपण वापरणे शिकलो पाहिजे. मित्रांनो, असे शब्द जेव्हा आपण वापरू तर नक्कीच आपले जीवन आणि इतरांचे जीवनसुद्धा आपण चांगले करू. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.